नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जगभरामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या क्रांती घडलेल्या आहेत आणि क्रांती घडत असताना त्या ठिकाणी एखादी अशी छोटीशी घटना त्याला कारणीभूत ठरते. ती घटना घडते आणि त्या ठिणगीतून ही क्रांती घडलेली आपण पाहिलेली आहे आणि असे अनेक उदाहरणं जवळपास प्रत्येक देशामध्ये अशा क्रांती घडलेल्या आहेत. आता सध्या आपण पाहतोय संपूर्ण देशभरामध्ये एकच विषय चर्चेला आहे, तो म्हणजे औरंगजेबाची कबर. अनेकांची मागणी आहे ती कबर जी आहे ती उखडून टाकावी. काही जणांचं म्हणणं आहे कबर ठेवावी, पण त्याच्या बाजूचं सगळं बांधकाम जे आहे किंवा त्याचं उदात्तीकरण जे आहे ते थांबवलं पाहिजे. त्या ठिकाणी जो खरा इतिहास आहे तो लिहिला गेला पाहिजे. कशा पद्धतीने औरंगजेब हा त्याचं वर्तणूक कशी होती, तो क्रूरकर्मा कसा होता, हे सगळं वर्णन तिथे आलं पाहिजे, अशी मागणी आहे. पण एकंदरीतच संपूर्ण देशभरामध्ये, हे केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये ही मागणी जी आहे ती लोक करतायत. सोशल मीडियावरती मागणी आहे, आंदोलनांच्या माध्यमातून दिसते, वेगवेगळ्या सभागृहांमध्ये म्हणजे विधानसभा असतील, संसदेमध्ये, या सगळ्याची कुठेतरी पडसाद जे आहे ते उमटताना आपल्याला दिसून येते. आणि या सगळ्याचं मूळ काय आहे? औरंगजेबाबद्दल हा जो काय संताप किंवा राग लोकांच्या मनामध्ये दिसून येतोय, लोक व्यक्त करतायत, काही लोक तर ते औरंगजेबाला सावरण्याचाही प्रयत्न करतायत. औरंगजेब कसा चांगला होता ही उदाहरणं सुद्धा पेश केली जात आहेत. पण हा औरंगजेब या सगळ्या लोकांच्या चर्चेचा विषय का बनलेला आहे? सगळ्यांना माहितीच आहे, याचं कारण आहे ते म्हणजे Chhava चित्रपट. आज सगळीकडे ही आंदोलनं सुरू आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने त्यावर बोललं जाते. आता महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये दंगल सुद्धा घडली, त्या निमित्ताने विषय तोच होता. आपण काय आजच्या या व्हिडिओमध्ये या दंगलीचा किंवा या कोणत्याही विषयाशी संबंधित काही बोलणार नाही. तर विषय आहे तो Chhava चा, की Chhava चित्रपट जेव्हा आला त्यावेळेला सुरुवातीला लोकांना आवडला, त्याने कमाईचे काय जे काय आकडे आहेत ते पार करत वेगवेगळ्या चित्रपटांना मागे टाकलं. पहिल्या दिवशी अमुक कमाई केली, 10 दिवसात अमुक केली, हे सगळे आकडे येत राहिले. पण त्याची कमाई खरी काय आहे? आर्थिक कमाई तर चित्रपट करतोच, त्याबरोबर लोक जे आहेत ते त्यांच्यामध्ये ती लोकप्रियता मिळवतोच, कलाकार त्यातले लोकप्रिय होतात. पण आजच्या या सगळ्या गेल्या काही महिन्यांमधला हा जो आपण पाहिला चित्रपटाचा प्रवास, तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की या चित्रपटाने एवढं यश जे आहे ते मिळवलं असलं तरी आज त्यातली चर्चा जी आहे ती त्यातल्या हिरोची होत नाही. म्हणजे विकी कौशल असेल किंवा रश्मिका मंदाना यांची चर्चा कुठे होत नाहीये, त्यांच्यावर कोणी रील बनवत नाहीये.
आज चर्चा कशावर होते तर औरंगजेब आणि संभाजी महाराज. औरंगजेबाने संभाजी महाराजांचा केलेला छळ आणि त्यामुळे औरंगजेबाबद्दलचा वाढलेला संताप, औरंगजेबाबद्दलची लोकांच्या मनात असलेली चीड, खतखत ही सगळी जी आहे ती बाहेर येते या निमित्ताने. संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने त्याने निर्घृणपणे मारलं त्याविषयी लोक चर्चा करतायत आणि त्यातून मग हा मुद्दा समोर आलेला आहे की औरंगजेबाची कबर हवी कशाला. अशा पद्धतीचा क्रूरकर्मा जो आहे, जो भलेही भारतामध्ये शासक होता एकेकाळी, संपूर्ण भारतावर राज्य करण्याची त्याची इच्छा होती आणि तो महाराष्ट्रामध्येच 27 वर्ष लढत शेवटी इथेच गाडला गेला. त्याची कबर आज हवी कशाला इतक्या वर्षांनी? कारण आजही ती कबर जी आहे त्याच्यावर चादरी चढवल्या जातात, फुलं वाहिली जातात, ती सुशोभित केली जाते, उरूस भरवले जातात, लोक तिकडे दर्शनासाठी येतात, अनेक राजकीय नेते येतात. मग नेमका आदर्श कोण आहे हाच मुद्दा आहे आणि त्यावरनं हा प्रश्न निर्माण झाला की नको आहे ही कबर आम्हाला. पण एक चित्रपट जो आहे त्यातून ही सगळी क्रांती जी आहे ती घडलेली आहे. नेहमी यापूर्वी सुद्धा औरंगजेबाचा मुद्दा आलेला आहे, म्हणजे अनेक वेळेला पाहिलेला आपण मिरवणुकांमध्ये कोणीतरी औरंगजेबाचा पोस्टर नाचवला की त्यावरनं टीका व्हायची आणि कुठेतरी थोडाफार त्याच्यावर आवाज चढवला जायचा, एकमेकावर आरोप प्रत्यारोप व्हायचे. म्हणजे पहिल्यांदाच आपण पाहतोय की देशभरामध्ये एक प्रकारची क्रांती घडलेली आहे आणि ती सुद्धा त्या चित्रपटामधला तो प्रसंग जो आहे ज्यात संभाजी महाराजांची हत्या केली जाते आणि ज्या पद्धतीने हत्या केली जाते त्यातले काही प्रसंग दाखवले ते लोकांना निश्चितपणे लोकांचं जे मन आहे ते हेलावणारे प्रसंग आहेत, एकूण समाज मन जे ते ढवळून काढणारे ते प्रसंग आहेत आणि त्यातून हे निर्माण झालेलं आहे सगळं, सहज निर्माण झालेलं नाही. मग अनेक लोकांनी वाचलं असेल संभाजी महाराजांची कशी हत्या झाली, कोणी कदाचित ऐकलं असेल कोणाकडून, पण अशा पद्धतीने प्रभावीपणे ते मांडलं गेल्यानंतर आणि कोणत्याही पद्धतीने लपवण्याचा प्रयत्न नाही केला. आपल्याला जे दाखवायचंय ते थेट दाखवलंच पाहिजे म्हणून ते दाखवलं गेलं आणि त्यातून ज्यांना ज्यांना संभाजी महाराज म्हणजे काय हे सुद्धा माहिती नव्हतं त्यांनाही हे कळलं आणि त्यातूनही ठिणगी निर्माण झाली. त्या ठिणगीचा आज आपण वणवा निर्माण झालेला पाहतोय आणि त्यातून औरंगजेबाची कबर हवी कशाला हा प्रश्न लोक विचारतायत. आता मध्यंतरी काश्मीर फाईल्स किंवा केरळा स्टोरी यासारखे चित्रपट आले, लोकांनी त्यावर टीका केली अनेकांनी की हे सगळे प्रपोगंडा निर्माण करणारे चित्रपट आहेत, कुठेतरी हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये भेदभाव निर्माण व्हावा यासाठी चित्रपट काढलेले आहेत. प्रत्यक्षामध्ये या चित्रपटातून सुद्धा काही वास्तवच दाखवण्यात आलं. काश्मीर फाईल्समध्ये तर जे काही दाखवलं त्यात खरीच नावं आहेत. ज्या हिंदू पंडितांवर अत्याचार झाले काश्मीरमध्ये ते कशा पद्धतीने अत्याचार झाले, त्याचा इतिहास काय होता, जे सगळं लपवण्यात आलं, कधी दाखवण्यात आलं नाही, लोकांसमोर मांडण्यात आलं नाही कोणत्याही प्रभावी माध्यमाच्या द्वारे, ते एका चित्रपटाने करून दाखवलं. आणि अनेक लोक काश्मीर हिंदू पंडितांचे कसे हाल झाले, का त्यांना काश्मीर सोडून पळून जावं लागलं, त्यांना त्यांच्या हत्या कशा झाल्या, महिलांवर कसे का बलात्कार केले गेले, कोणी केले, हे सगळं त्याच्यामध्ये दाखवण्यात आल्यानंतर लोकांना ते कळलं. लोक आपण पाहिलं थिएटरमध्ये रडतायत चित्रपट पाहताना. ती स्थिती छावाच्या बाबतीत सुद्धा आहे. तो प्रसंग पाहिल्यानंतर लोक रडतानाचे अनेक व्हिडिओ आपण पाहिले सोशल मीडियावर. चित्रपट संपल्यानंतर जेव्हा नावं दाखवण्यात येतात त्याच वेळेला अनेक जण शिवाजी महाराजांचा जयघोष करताना आपण पाहिलेला आहे, संभाजी महाराजांचा जयघोष करताना पाहिलेला आहे. ही साधी सुधी गोष्ट नाही. आता आपण त्याच दरम्यान म्हणजे याच्या आधीच एक चित्रपट आला होता, तो म्हणजे पुष्पा. पुष्पाचा दुसरा भाग आला. लोकांना अजूनही त्यातला प्रसंग आठवतो, म्हणजे झुकेगा नाही साला असं म्हणणारा तो पुष्पा. पण अर्थात तो चित्रपट फक्त एक करमणूक प्रधान चित्रपट होता. त्यातली गाणी लोकांना आवडली, लोकांनी गाण्यावर त्या ठिकाणी रील्स बनवले, त्यातले डायलॉग जे आहेत ते अनेकांनी बोलून दाखवले, वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा उपयोग केला. पण पुष्पा हे कॅरेक्टर एक तयार केलेलं कॅरेक्टर आहे, एक कथा लिहिलेली आहे जी एक मनोरंजन निर्माण करणारी, लोकांना एक आवडावं, चित्रपटात जे काही 2 तास 2.5 तास बसून लोक आनंद घेतील त्या चित्रपटाचा, नाचतील, घरी एक आनंदित होऊन जातील, यासाठी तो चित्रपट होता. ते एक कॅरेक्टर होतं, एक पात्र आहे फक्त ते पुष्पा. संभाजी महाराज ही खरीखुरी व्यक्ती आहे ज्याने दाखवून दिलं की तुम्ही किती माझ्यावर अत्याचार केले धर्म बदलण्यासाठी, तरी मी तुमच्यासमोर झुकणार नाही, गुडघे टेकणार नाही, मान तुकवणार नाही तुमच्यासमोर. आणि त्यामुळे त्याने प्रयत्न केले औरंगजेबाने सगळ्या पद्धतीचे हाल करून पाहायचे की ही व्यक्ती आपल्यासमोर झुकली पाहिजे, आपल्यासमोर त्याने हात पसरले पाहिजेत की माझ्यावर दया करा म्हणून. म्हणजे ही खरीखुरी व्यक्ती आपल्याला समजली, खऱ्या अर्थाने समजली, आणि त्यामुळे आज लोकांमध्ये भावना आहे. आता संभल हे ठिकाण सगळ्यांना माहिती आहे. या ठिकाणी मध्यंतरी दंगल झाली होती, तिकडे एक सर्वे सुद्धा करण्यात येणार होता पुरातत्व विभागाकडून तिकडच्या मशिदीचा, आणि त्यावरनं प्रचंड वातावरण देशभरामध्ये तप्त झालं होतं. आता तिकडे एक उत्सव साजरा करण्यात येतो नेजा नावाचा. नेजा या शब्दाचा अर्थ आहे भाला. तो भाला तिथे एक रोवला जातो आणि तिकडे मसूद गाझी याचा एक उत्सव तिथे साजरा करण्यात येतो अनेक वर्षांपासून.
सलार मसूद गाझी हा कोण होता? तर गझनीचा महमूद जो भारतावर ज्याने आक्रमण केलं, 17-18 वेळा त्याने आक्रमण केलं भारतावर, केवळ लुटण्यासाठी, भारतामध्ये असलेली संपत्ती लुटली, इकडची संस्कृतीवर आक्रमण केलं, गुजरातमधलं सोमनाथाचं मंदिर त्याने तोडलेलं आहे. त्यावेळेला हा सलार मसूद गाझी हा त्याच्याबरोबर होता, त्याचा तो पुतण्या होता, तर त्याच्या नावाने हा उत्सव साजरा करण्यात येतो. पण यावेळेला पहिल्यांदाच तिकडच्या पोलिसांनी हे जे कोणी उत्सव साजरे करणारी कमिटी होती त्यांनी परवानगीची मागणी केली, तेव्हा त्यांनी ती परवानगी नाकारली की हे असले उत्सव आता साजरे करायचे नाहीत. ज्यांनी देशावर आक्रमण केलेलं आहे, आक्रमक आहेत ते, आपल्या इकडची संस्कृती नष्ट करण्यासाठी, आपल्या इकडचा धर्म नष्ट करण्यासाठी ज्यांनी आक्रमण केली त्यांचे कसले उत्सव साजरे करायचे, म्हणून त्यांनी त्याला नकार दिला. आणि तिकडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की इकडे या उत्सवाला आपण एक सद्भावना उत्सव म्हणून आपण करू पाहिजे, तर सगळ्या जाती धर्माचे लोक येतील, त्या उत्सवात सहभागी होतील, एक प्रकारची जत्रा असते, पण या व्यक्तीच्या नावाने उत्सव होणार नाही. इथे महाराष्ट्रात सुद्धा आज अफजल खानाचा उरूस तिथे भरवला जात असे, प्रतापगडाच्या पायथ्याशी त्याची कबर आहे, तिथेही असं बांधकाम भव्य करण्यात आलं होतं, सुशोभीकरण करण्यात आलं होतं. तसंच औरंगजेबाची कबर सुद्धा आहे, त्यालाही मदत दिली जाते पुरातत्व विभागाकडून त्याचं संरक्षण करण्यासाठी. त्यामुळे ही संभलमधली जी घटना आहे की ही अशा पद्धतीचे उत्सव आता साजरे करायचे नाहीत, हे असंच घडलेलं नाही, अचानक आलेलं नाही. इतकी वर्ष तो उत्सव होतोय, आजच का बंद झाला, आजच का परवानगी नाकारली गेली? तर त्याचं कारण काय की हा Chhava जो चित्रपट आहे त्याचा हा परिणाम आहे, त्याचं हे प्रतिबिंब आहे. त्याच्यामुळेच आज लोक जे आहेत ते कुठेतरी लोकांच्या मनामधली वेदना जागृत झालेली आहे की आपला स्वराज्याचं रक्षण करणारा एक राजा संभाजी महाराजांसारखा, त्याची अशा पद्धतीने निर्घृण हत्या करणाऱ्याचं कसं काय समर्थन करता येऊ शकतं? त्याची कबर इथे असेल तर त्याचं सुशोभीकरण करणं, त्याचं उदात्तीकरण करणं हे कसं काय खपवून घेता येईल, ही लोकांची भावना आहे. आणि त्यामुळे एका चित्रपटाने सगळं घडवून आणलेलं आहे. सगळीकडे आंदोलन होत आहेत, वेगवेगळे संघटना आंदोलन करतायत, वेगवेगळे त्याच्यावर टीका करतायत. विषय एकच आहे, औरंगजेबाची कबर ती खणून काढली जाईल की काय केलं जाईल ते माहिती नाही, पुढच्या काळामध्ये ते त्याचा निर्णय होईल, सरकार ते ठरवणार आहे.
पण एवढी क्रांती संपूर्ण देशभरात आहे आणि ही कुठल्या एखाद्या जिथे कबर आहे त्या भागामध्ये नाहीये किंवा महाराष्ट्रात नाहीये त्याचे पडसाद उमटलेले, संपूर्ण देशभरात त्याचे पडसाद उमटलेत. प्रत्येक राज्यातून आवाज येऊ लागलेले आहेत आणि एका चित्रपटाने करून दाखवलेले आहे. पण आजही त्या चित्रपटामधला तो प्रसंग जो आहे शेवटचा, त्यामुळे लोक जे आहेत ते हेलावून गेले, लोकांच्या मनाला तो प्रसंग भिडला आणि त्यातून लोकांना औरंगजेबाबद्दल प्रचंड चीड निर्माण झाली. जी आधी होती, अनेक आत्ताची जी काही पिढी आहे त्या पिढीमध्ये होती, पण नवीन जे युवक आहेत, तरुण तरुणी आहेत, यांना संभाजी महाराजांचा इतिहास माहिती नव्हता. त्यांची झालेली ही निर्घृण हत्या आणि कोणी केली, का केली हे माहिती नव्हतं. ते एका चित्रपटाने माहिती करून दिलं आणि त्यामुळे हा चित्रपट ही ठिणगी निर्माण करणार ठरलेला आहे, ज्याचा आज आपण वणवा पाहतोय. त्याचा एक जो काही जी काही मागणी आहे लोकांची त्या कबरीबद्दलची, ती पूर्णत्वास न्यायला पाहिजे. त्याचं जे काही होईल ते माहिती नाही, पण ते व्हायला पाहिजे. तर खऱ्या अर्थाने लोकांचं मनामध्ये जी काय आज दुःख आहे, त्या चित्रपटातून जे त्यांना दिसलं, जो इतिहास त्यांना समजला, ते एक प्रकारे त्यांचे अश्रू पुसले जातील त्यातून, अशी लोकांची इच्छा आहे. आणि त्यामुळे Chhava या चित्रपटाला मानाचा मुजरा केला पाहिजे. या चित्रपटाने सगळं घडवून आणलं. असे चित्रपट यायला पाहिजेत जे खऱ्या अर्थाने लोकांना, संपूर्ण देशभरातल्या लोकांना, एखाद्या प्रदेशातल्या लोकांना कुठेतरी त्यांच्यामधलं स्फुल्लिंग पेटवतील, जागं करतील. devendrafadnavis विधानसभेमध्ये म्हणाले की या चित्रपटाने ही सगळी भावना प्रज्वलित केली लोकांमधली, आणि तेच खरं आहे, त्यातूनच हे सगळं घडलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.